अर्ध्या लिटर दुधामध्ये अगदी अचूक प्रमाणात आणि मस्त क्रीमी अशी साधारण 3 ते 4 लोकांना आरामात पुरणारी अशी kheer तयार होते. नमस्कार, मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवयांची kheer किंवा शेवयांची kheer. तर पाहू शकता तुम्ही किती क्रीमी आणि किती छान अशी ही kheer अगदी परफेक्ट अशी बनवून तयार असते. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्यामध्ये मी घेतलं आहे न भाजलेली shevai किंवा तुम्ही काय म्हणता आता मला ते कमेंट करून नक्की सांगा. तर साधारण मी 1 कप म्हणजे एक वाटी सपाट वाटी घेतलेली आहे आणि त्याच वाटीच्या हिशोबानेच साखर घेतलेली आहे. जेवढी आपण shevai घेतली तेवढीच साखर घेतली आहे. त्यानंतर आपल्याला सुक्या मेव्यामध्ये घ्यायचं आहे बदाम आणि काजू आणि थोडेसे माझ्याकडे हे किशमिश पडलेले होते मनुके, ते घेतले मी कट करून आणि साजूक तूप घेतलेलं आहे. साधारण हे 2 चम्मच आहे, तर आपण 1 चम्मच मोठा यूज करणार आहोत. इलायची पूड घेतली आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तुमच्याकडे इलायची पूड नसेल तर तुम्ही माझ्यासारखं वेलदोडे देखील थोडे वेलदोडे देखील कुटून टाकू शकता. बाजूलाच मी दूध तापवायला ठेवलं आहे. जोपर्यंत आपलं दूध छान असं उकळी येते तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये तूप टाकून shevai छान भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही मार्केटमधून भाजलेली shevai आणत असाल तर तिला थोडंच भाजा, तिला जास्त नाही भाजायचं, जेणेकरून ती कडसर लागेल जास्त भाजली तर. तर मी न भाजलेली शेव घेतलेली होती, तर तिला मी थोडी भाजून घेतली. तिचा रंग चेंज होतो लगेच, पाहू शकता तुम्ही तुपात टाकतानाच तिचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली. आणि आपल्याला असंच थोडं वर खाली हलवत छान त्याला ढवळत आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर चेंज होत आहे. आणि तुम्हाला जर वाटलं मार्केटमध्ये 2 प्रकारच्या शेव मिळतात, ती जाडवाली असते ना, तिला थोडा वेळ लागतो भाजायला. जर तुम्ही घरातल्या ज्या आपण हात shevai म्हणता किंवा घरची जी shevai असते ती जर यूज केली तर अगदी उत्तम, ती देखील खूप चविष्ट लागते. त्या शेवईंचा जो चव असतो ते चव ह्या शेवईंमध्ये नसते. आपल्या घरच्या शेवईचा जो चव असतो त्या मार्केटच्या शेवईंमध्ये नसतो. तर छान पद्धतीने मी असं त्याला भाजून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता कलर असा चेंज होतो. आता बाजूलाच मी दूध उकळायला ठेवलेलं होतं. तर आपल्याला काय करायचं, तुम्ही मोठ्या भांड्यात देखील दूध थोडं आटवून घेऊ शकता, पण मी असंच उकळी आणली त्याला आणि छान असं दुधाला उकळी आलेली. तर अजून आपण 5 ते 10 मिनटं त्याला थोडं दाटसर होऊ देऊ आणि मग वापरायला घेऊ. तर छान असं त्याला ढवळत राहायचं आहे अधूनमधून. आणि आता त्याला उकळी आलेलीच आहे. तर तोवर मी इकडे shevai छान भाजून घेतल्या. shevai छान भाजल्या गेल्या तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही त्याला बाजूला देखील काढू शकता प्लेटमध्ये आणि मग ड्रायफ्रूट्स भाजू शकता, पण मी तसं नाही केलं. shevai बाजूलाच करून घेतली पॅनमध्ये आणि तूप उरलेलं होतं त्याच्यातलंच, तर त्याच तुपामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घेतले. सुरुवातीला मी तूप जास्तच घातलं, तुम्ही पाहू शकता, कारण ड्रायफ्रूट्स वगैरे पण भाजायचे होते त्यात आणि छान असं तूप जास्त असल्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित भाजल्या गेल्या. तर ही सुके मेवे जेवढे असतात तेवढे तुम्ही टाकून घ्यायचे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाहीतर स्किप देखील करू शकता. जर पिस्ता वगैरे असेल तर तुम्ही ते देखील छान पद्धतीने यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी छान असं त्याला थोडंसं 2 ते 3 मिनटं ते तुपामध्ये भाजून घेतले सुक्या मेवाला आणि मग नंतर शेवईंसोबत भाजून घेतलं. याच्याने काय होतं, जे ड्रायफ्रूट्स असताना ते खायला अगदी उत्तम लागतात आणि त्यांची चव म्हणजे भन्नाट लागते. तर यामुळे ते तुपात छान असे भाजल्या गेल्यामुळे चवीला खूप छान लागतं आणि आपल्याला चालवत राहायचं आहे त्याला. जर आपण हात बंद केला तर आपली shevai करपू शकते आणि ती खायला खूप विचित्र लागेल. सो मी त्याला छान पद्धतीने चालवत राहिली. दुधाला छान उकळी आलेली आहे, दूध थोडं थोडं कमी झालेलं आहे. तर त्यात आता मी साखर घातली, सपाट वाटी घेतलेली साखर घातली आणि छान असं दूध मिक्स करून घेतलं आहे. आपल्याला याला थोडं आटू द्यायचं आहे अजून. दूध छान आटून जाईल, तुम्ही पाहू शकता. तर थोडं किंचित आटवलं. तुम्ही असं देखील दूध डायरेक्टली घालू शकता, फक्त दूध थोडं गरम पाहिजे किंवा त्याला उकळी आलेली पाहिजे, तापवलेलं पाहिजे. तर छान झालेलं आहे आणि दूध देखील तुम्ही पाहू शकता की ते आता थोडं कमी झालं. पहा, तर फुल पातेली भरली होती आणि थोडी आता काठाने कमी झालेली आहे. तर या स्टेजवरती आपल्याला काय करायचं, साखर पण छान विरघळली दुधामध्ये, तर आपल्याला लगेच शेवईंमध्ये टाकायची, दुधाला लगेच शेवईंमध्ये टाकायचं आहे आणि छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकताना तुम्ही पाहू शकता दुधाचा कलर ऑटोमॅटिक थोडा चेंज झाला आहे, कारण तुपामुळे आणि shevai भाजल्यामुळे. तर थोडं आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं, याला अजिबातच धक्का लावायची पण गरज नाही आणि काही एवढं मिक्स करायची पण गरज नाही. ऑटोमॅटिक दूध जेव्हा कमी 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 होईल आणि shevai फुलून वरती येईल तर समजून जायचं आपली shevai छान पद्धतीने शिजली आहे. तर shevaya शिजल्या आहेत हे ओळखण्यासाठी सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे जेव्हा शेवईंमधलं सगळं दूध शेवई शोषून घेते आणि ते वरती दिसायला लागते, दुधाच्या वरती शेवई तरंगते, तर त्यावेळेस समजून घ्यायचं की आता आपल्या shevaya परफेक्ट झालेल्या आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला फक्त 10 मिनटं उकळी द्यायची आहे आणि 10 मिनटं उकळी दिल्यानंतर शेवई बघा किती दाटसर होत आहे. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून देखील खाऊ शकता किंवा गरम गरम देखील खाऊ शकता. तर आता करायचं काय आहे की आपले शेवईंना छान उकळी आलेली आहे, तर तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे वेलची पूड घेऊ शकता किंवा माझ्यासारखं वेलदोडे छान असे चांगले कुटून घ्यायचे वेलदोडे आणि त्यांची पावडर करून ती देखील तुम्ही टाकू शकता. तर वेलची पूड घालायची आहे साधारण अर्ध्या चम्मच किंवा तुमच्या चवीनुसार कमी जास्त. आणि हो, गोड देखील तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही गूळ देखील घालू शकता यात किंवा साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर 10 मिनिटानंतर आपली शेवई पहा किती मस्त वरती आलेली आहे फुलून. आणि ह्या स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण शेवई छान 10 मिनिटात शिजून गेलेली आहे. आणि जर आपण जास्त वेळ तिला शिजवली ना तर ती खूप जास्त घट्ट होते. सो तुम्ही जर गरम गरम खात असाल तर आता लगेचच घ्या. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.